नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. धनंजय मुंडे आजारी पडले अशी बातमी आली आणि ती बातमी त्यांनी ट्विट केल्यामुळे आली. आणि आता एक व्हिडिओ फिरतोय, आपल्या लेकीच्या फॅशन शोच्या कार्यक्रमाला धनंजय मुंडे हे mumbai मध्ये उपस्थित होते, म्हणजे ते आजारी नव्हते. मग माझ्या आजारपणाबद्दल संभ्रम बाळगू नका वगैरे असं त्यांनी म्हटलं होतं. आता लोकांनी संभ्रम बाळगायचा आहे की कुठल्या भ्रमामध्ये राहायचं आहे? आता ajitpawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री म्हणून आज बीड शहरामध्ये होते. ते जसे उतरले हेलिकॉप्टरमधून तसं त्यांनी जो तोंडाचा पट्टा सुरू केला त्याच्यामध्ये भल्या भल्यांची गाळण उडाली. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्यापासून तर त्यांच्या ajitpawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना घाम फुटेल अशा पद्धतीने ajitpawar यांनी वक्तव्य केलेले दिवसभरामध्ये, आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. चर्चेपूर्वी विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. जसे ajitpawar हे बीडमध्ये फिरले, मग ते बुलेट प्रूफ गाडीमधूनच का फिरले? मग ते येणार आहेत म्हणून रस्ते धुतले गेले, परंतु प्रत्यक्ष बीडमध्ये काय परिस्थिती आहे, त्यांनी उतरून पाहिलं का? असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांनी वृत्तवाहिन्यांना आपली प्रतिक्रिया देताना सांगितले. आता ही जवळपास maharashtra तल्या सगळ्या शहरांबद्दलची तक्रार आहे नागरिकांची. ज्यावेळेला मंत्री संत्री येतो त्यावेळेला रस्ते धुतले जातात. आज ajitpawar यांनी कुणा कुणाला धुतलंय? सगळ्यांना धुतलंय. जे जातीवाद करतात ते त्यांना धुतलेलं आहे. जे कार्यकर्ते अगदी जेसीबी वगैरे मोठमोठे हार आणत आहेत त्यांना धुतलेलं आहे. आणि ते हार आणल्यानंतर त्या हाराच्या पिशव्या तिथंच टाकून देता, त्याच्याबद्दल धुतलेलं आहे. नेत्यांना धुतलेलं आहे की तुम्ही फक्त आता पुढारी लायकीचाच राहिला नाही ज्याचे पाय पडावेत, असं त्यांनी म्हटलेलं आहे अजित पवारांनी. आणि त्यांनी रोखठोकपणे नेहमीप्रमाणे म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर विकासाबद्दल ते काय म्हटलेले आहेत की रेल्वे किती वर्ष झाले, रेल्वे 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 आली का ती रेल्वे सुरू झाली का रेल्वे? खरंच आहे. आणि नुसतं रेल्वेवर बोलून ते थांबलेले नाहीत. ते म्हणले आता बीडला विमानतळ करायचं, विमानतळ मी करणार आहे, आणि त्या दृष्टीने काम सुरू केलेलं आहे.
म्हणजे काय आहे, बीडला यायचं तर एक तर छत्रपती संभाजीनगरला उतरा किंवा लातूरून या, असं यावं लागतं. त्याच्यामुळे आता बीडमध्ये विमानतळ करतोच अशा पद्धतीने ते म्हटलेले आहे. आता तरुणाईबद्दल कसं आहे, बेरोजगारी वगैरे बराच असंतोष आहे, सगळ्या maharashtra त आहे तसं बीडमध्ये आहे. आता बीडमध्ये का जास्त आहे त्याची कारणं काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग त्याच्यामध्ये इनोव्हेशन सेंटर, टाटा कंपनी कशा पद्धतीने किती दोनशे कोटीचा प्रोजेक्ट कसा आणायचा आहे, नवीन नवीन कशी संधी द्यायची. आता नुसतं आर्ट्स कॉमर्स शिकून उपयोग नाही, तर उद्योग केला पाहिजे, नोकऱ्या देणारा आपण झालं पाहिजे. त्याच्यानंतर नवीन जे काही चाललेलं आहे ते तंत्रज्ञान आपल्याला आपल्याला माहिती पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स कशा प्रकारे वापरलं पाहिजे, किती वापरलं पाहिजे, हे सगळं माहिती पाहिजे. त्या दृष्टीने हे सेंटर फार महत्वाचे आहे आणि ते त्याबद्दल बोललेलं आहे. राखेची गँग आहे, वाळूची गँग आहे, हे सगळे आज फटके सुरू होते अजित पवारांचे. आता पहिली डीपीसीची मीटिंग झाली, आज दुसऱ्यांदा त्यांनी डीपीसीची मीटिंग घेतली. पत्रकारांनी जे काही त्यांना प्रश्न विचारले त्याच पद्धतीने खरमरीतपणे सांगितलं, तुम्ही काय बातम्या देताय, सामाजिक न्याय खात्याचा निधी जो आहे तो इतर ठिकाणी वळवला वगैरे असं काय बोलू नका. म्हणजे झापाझापी, जसे बीडला त्यांचे पाय लागले तिथपासून तर अगदी उडेपर्यंत ते फक्त झापाझापी करत होते. या सगळ्या याच्यामध्ये ते काय करत होते, हे रोखठोक दादा जे आहे हे तुलना करत होते अनेक गोष्टींची. म्हणजे पश्चिम maharashtra मध्ये, आमच्या पश्चिम maharashtra मध्ये बघा हे असं नाहीये, marathwada त हे असं आहे, बीडमध्ये तर काही विचारायलाच नको. अशा पद्धतीने ते प्रत्येकाची बिन पाण्याने आणि व्यवस्थित करत होते. परंतु ते त्यांचा झाला तो व्यवस्थितपणा, तो त्यांचा रोखठोकपणा झाला. प्रत्यक्ष लोक काय, लोकांनी काय करायचंय, नागरिकांनी काय करायचंय. धनंजय मुंडे हे तुमच्याच पक्षातले, तुमच्याच पक्षातले नुसते नाही तर ते कोर कमिटीतले नेते, त्यांना सगळा वरद हस्त तुम्ही दिलेला. अजित पर्व अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंनी वावटळ कशी थांबवली वगैरे असं प्रमाणपत्र तुम्ही दिलेलं. आता ते सगळे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ इमेजेस बाहेर पडल्यानंतर आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी योग्य वेळ येता चाप ओढला. जर राजीनामा दिला नाही तर मी गव्हर्नरला सांगेल आणि तुम्हाला बडतर्फ करेल.
म्हणजे तुम्हाला तुमचा मग तुम्ही बघा असं म्हणल्यानंतर तो राजीनामा झाला. हे सगळं एवढं घडलं. मग आता धनंजय मुंडे आता बीडमध्ये पुन्हा येणार का? ajitpawar आलेले आहेत, आता माजी मंत्री आहेत ते, जबाबदार नेते आहेत, पक्षाचे कोर कमिटीचे सदस्य आहेत ते, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तसं त्यांना प्रमाणित केलेलं आहे. आणि तो नुसतं कोर कमिटी नाही तर ते राजीनामा का दिलेला आहे, नैतिकतेचं कसं कारण आहे, कसं वगैरे त्याला ते चौकट त्यांनी शाब्दिक ती मारलेली. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर रोज वेगवेगळे आरोप होतात आहे. आमदार सुरेश धस जे बॉम्बगोळे रोज एक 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 टाकत आहे, म्हणजे वाल्मिक कराडची संबंध, भागीदारी वगैरे, आकाचे आका वगैरे ते सगळं बोललं जात आहे. त्याच्यानंतर डीपीसीचा जर विचार केला तर मागच्या वेळेला त्र्याहत्तर कोटी पॉईंट सदोतीस लाख रुपये हे कुठे गेले, काम न करता बोलत बोगस बिले कसे विच उचललेले आहेत, काय अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काय गोंधळ घातलेला आहे, हे सगळं पाढा वाचलेला आहे. आता हे सगळे अनेक आरोप आहेत, अंजली दमानिया यांचे आरोप आहेत वगैरे सगळे मोठमोठे आरोप आहेत. आता त्या आरोपांवर पांघरून कसं घालायचं, म्हणजे ह्या हा प्रश्न अजित पवारांसमोर आहे. मग त्या दृष्टीने ते काय करतात आहे की प्रत्येक गोष्टीचं समाधान, प्रत्येक घटकाचं समाधान झालं पाहिजे, पत्रकारांचं समाधान झालं पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांचं समाधान झालं पाहिजे की बघा राख गँग बोलतोय, वाळू गँग बोलतोय, अमुक बोलतोय, कुणाला मा जे कंत्राटदारी करतात त्या कार्यकर्त्यांना बोलतोय, ई टेंडरिंग करणार आहे कशा पद्धतीने, जर तुम्ही रस्ता न करता पैसे उचलले तर बघा मी काय करतो, तुमचा कसा बंदोबस्त करतो, म्हणजे हे सगळं ते बोललेले आहेत. आता बघा अजितदादा पवार जसे आता पुण्याला पुण्याला बोलत असताना पुण्याला ज्या वेळेला एम I D C इकडं तिकडं व्यापारी खंडणी ते कोयता गँग वगैरे असे मुद्दे निघतात, घटना घडतात, त्यावेळेला ते असे दम देतात की मी प्रत्येकाला मकोका लावेन, आणि मग ते तसंच इकडं ते दम देतात. म्हणजे इथं वेगळं तिथं वेगळं असं बोलत नाहीत ते. परंतु बीड हे जे आहे ना वेगळं आहे. आता बीड बीडला आपण काय बडबड केली पाहिजे, म्हणजे आता कोण आजारीपणाच्या कारणाहून जर कोणी बेडवर आहे असं सांगत असेल तर आपल्याला बीडमध्ये आल्यानंतर आपल्याला काय सांगावं लागणार आहे. मग स्वतः खुलासा केला त्यांनी, धनंजय मुंडे आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाही, त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे. म्हणजे ते वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यांचा त्यांचा स्व जसं धनंजय मुंडे म्हटले की माझ्या गैरहजेरीबद्दल संभ्रम बाळगू नका, खरा संभ्रम अजित पवारांचा देखील झाला. त्यांना काय कशा पद्धतीने आपण प्रेझेंट व्हावं, आपल्याला इमेज मेकिंग केली पाहिजे. जे काही पक्षाची जी काही चौकशी झालेली आहे मधल्या काळामध्ये, पक्षाचे पदाधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. वाल्मिक कराड प-, प-, लाडकी बहीण योजनेचा प्रमुखच होता, विष्णू चाटे केज तालुक्याचा अध्यक्ष पक्षाचा होता. अशा परिस्थितीमध्ये लोकांमध्ये एक विश्वास निर्माण केला पाहिजे. मग गुन्हेगारीचे पाळामुळं खणून काढली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, असं ते बोलायला लागलेले आहेत. आणि मग सगळं जे साचलेलं आहे, एका दिवसामध्ये त्यांनी आपलं जे रौद्र रूप आहे, रोखठोक दादा म्हणून जे रूप आहे ते समोर आणलेलं आहे. आता प्रत्यक्ष काय लोकांना कारवाई पाहिजे. म्हणजे लोकांना तुम्ही फक्त अशा पद्धतीने तुम्ही आहात आणि तुम्ही करू शकता, तुमचा प्रशासनावर चांगला वचक आहे, पण ते ती जी गोष्ट आहे ती आता प्रत्यक्ष दिसली पाहिजे. म्हणजे लोकांचा सगळ्याच पद्धतीने संभ्रम तर आहेच, भ्रमनिरास होतोय, सारखा भ्रमनिरास होतोय. मग आता तुम्ही जातीवादाचं बोललेला आहात, मग आता ते जातीवाद कोण करतंय, कशासाठी, ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कोण आणतंय सगळं, तुमचा सहकारी जो मोठा पक्ष आहे तो काय आणतोय, म्हणजे हे सगळं जे बटेंगे तो कटेंगे अमुक दमुक हे सगळं जे आहे, आता तुमची आयडिओलॉजी वेगळी आहे, तुम्ही त्या, त्या दृष्टीने अतिशय म्हणजे त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे ठेवेत लोक, तेवढे थोडेच लोकांनी, की कसं म्हणजे हे मुस्लिम वेगळे, हे वेगळे, ते वेगळे असं न करता आमची विचारसरणी कशी आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श घेऊन आमचा पक्ष चालतोय. मग स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श आपण घेत असताना त्यांच्या निवृत्ती म्हणजे त्यांचं ज्या वेळेला देहावसन झालं त्याच्यानंतर जी काही चौकशी झाली, म्हणजे चौकशी नाही म्हणता येणार, जे काही निष्पन्न समोर जे आलं की त्यांच्याकडे अगदी तुटपुंजी रक्कम त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये असं ते आलेलं आहे. आज एक एक कार्यकर्ता कसा आहे राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत आहे, मग तो ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असो किंवा चुलत्याचा आशीर्वाद किंवा चुलत्याचं हे म्हणजे त्यांचा चुलत्यांचा म्हणजे मोठे साहेब, मोठे पवार साहेब यांचा पक्ष असो, काय कार्यकर्ते आहेत बरं, ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच कार्यकर्ते नाही, सगळ्या पक्षांचे घ्या, म्हणजे मोठ्या टायरच्या गाड्या, गळ्यामध्ये सोन्याची चेन, ब्रासलेट, अमुक, रेबनचा गॉगल, अंगावर फाया, हे येतं कसं? म्हणजे ते जे काही तुकडे वाटप जे होतं कामाचं, जलजीवन असेल, जलयुक्त शिवार असेल, अमुक असेल, तमुक असेल, रस्त्याचे काम असतील, रेट लिस्टवरचे काम असतील, हे कार्य आपला कार्यकर्ता आहे त्याला दिलं पाहिजे. अरे हो, त्याला टेक्निकल माहिती आहे का काय वगैरे काही बघायचं नाही, ते दिलं पाहिजे. मग तो बोगस बिलच करणार, त्याच्यात त्याला कमिशन किती द्यावं लागतंय, <clears throat> कनिष्ठ अभियंत्याला किती द्यावं लागतंय, कार्यकारी अभियंता किती घेतोय, हे सगळी जी चेन, आणि पुन्हा ज्याच्या निधीतून आहे, ज्या नेत्याच्या, आमदाराच्या, खासदाराच्या, त्याला किती द्यावं लागतंय, हे सगळं लक्षात घेऊन किती गोष्टी चालू आहेत. तो दहा लाखाचा असेल, पंधरा लाखाचा असेल, त्याला कुठेतरी चार पैसे वाटावेच लागतात. मग काही कोटींचे टेंडर निघतात, मोठमोठे हजारो कोटींचे टेंडर निघतात, त्यामध्ये काय होत असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. तर लोकांच्या मनातला राग रोखठोक दादांच्या वावरण्यामुळे किती कमी होऊ शकतो. बीडला खऱ्या अर्थाने पालकमंत्री जो जबरदस्त असा मिळालेला आहे, म्हणजे बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. मग आता त्यांना ते पाया पडलेलं आवडत नाही, पण लोक पाया पडू शकतात जर अशा पद्धतीने, जर जसं आपण बोलतोय करतोय, जर लोकांना स्वच्छ प्रशासन मिळणार असेल, म्हणजे अधिकारी निगरगट्ट झालेले आहेत, परिस्थिती ती आहे, ते निगरगट्ट का झालेले आहेत हे बघायला पाहिजे, त्यांना निगरगट्ट कुणी केलेलं आहे ते बघायला पाहिजे, किती प्रकरणं आहेत आणि रोज नवनवीन प्रकरणं समोर येतात आहे, त्याचं काय करणार आहे. म्हणजे स्वच्छ कारभार पाहिजे, रोखठोकपणा पाहिजे आणि ते सगळं पाहिजे. आणि मग या समतोल विकासाच्या मुद्दे असतील, मग पश्चिम maharashtra मध्ये काय चाललेलं आहे, तिकडचं कसं आहे, तिकडं कोट्यवधीमध्ये चालतं, इकडे काही शेकड्यामध्ये चालतं, लाखोमध्ये चालतं, फरक एवढाच आहे. तो का फरक आहे म्हणजे मुळात आवर्षणाच्या याच्यामध्ये हे सगळे जे मुद्दे आरक्षणाचे याचे त्याचे सगळे जे झालेले आहेत, त्याच्यात पुन्हा सगळ्यांचं राजकारण, याच्यामुळे काय परिस्थिती सुधारणार आहे. मग बीड त्या अर्थाने मागास आहे वगैरे असं तसं म्हणून, पण बीडमध्ये जी आध्यात्मिक परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा आहे, लोकांना पाहिजे. लोक असं म्हणतात की सगळ्या राजकारण्यांनी एकत्र येऊन सगळं काम केलं पाहिजे, शाश्वत विकासाचं काम केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी सोडायला पाहिजे, स्वच्छता हे ते, लोक तयार आहेत, गुणवंत अनेक आहेत बीड जिल्ह्यामध्ये, ते केलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.